नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये वृश्चिक या राशीचे जानेवारी 2026 अर्थात 2026 या इंग्रजी वर्षातील पहिल्या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपणास सांगू इच्छितो की प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगवेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगवेगळे असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील. अर्थात आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक विश्लेषण हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया वृश्चिक या राशीला जानेवारी 2026 मध्ये कशा प्रकारची फले मिळतील. ग्रहांचा राजा सूर्यग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या या जानेवारी 2026 या महिन्यामध्ये दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत वृश्चिक राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे दशमेश सूर्याचे द्वितीय स्थानातील भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना व्यवसायातून, नोकरीतून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारे या जानेवारी 2026 या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच हे द्वितीय स्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारे राहील. अर्थात वृश्चिक राशी व्यक्तींना गुरुग्रहाचे भ्रमण या महिन्यामध्ये सुद्धा प्रतिकूल परिणाम देणारे असले तरीसुद्धा या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींना सूर्याचे भ्रमण अनुकूल परिणाम देणारे असल्यामुळे या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढणार आहे. जानेवारी 2026 या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. तसेच वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमाला यश निर्माण करणारा हा महिना वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत द्वितीय स्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. तसेच व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारे हे सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींसाठी दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत राहणार आहे. दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर हा सूर्यग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानामध्ये पराक्रम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हे पराक्रम स्थानातील सूर्याचे भ्रमण दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहील. दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी येतील. तसेच ज्या ज्या वृश्चिक राशी व्यक्ती नोकरीच्या शोधात आहेत त्या व्यक्तींना हमखास नोकरी मिळण्याचे योग दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर राहतील. तसेच वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमाने आपल्या शत्रूवर विजय मिळवून देणारा हा महिना दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर राहील. तृतीय स्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना छोट्या मोठ्या प्रवासातून चांगले लाभ निर्माण करणारे राहील. तसेच हे तृतीय स्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींचा मान सन्मान वाढवणारे राहील. तसेच राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात यश निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींसाठी दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर राहणार आहे. दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायात प्रमोशनचे योग येतील. तसेच सरकारी नोकरीच्या योगासाठी सुद्धा हा महिना दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारा राहील. स्पर्धा परीक्षेत यश निर्माण करणारा हा महिना दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे वृश्चिक राशी व्यक्तींचा राशीस्वामी मंगळ ग्रह या महिन्यामध्ये दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत वृश्चिक राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानातून धनस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात 15 जानेवारी 2026 पर्यंतचे मंगळाचे भ्रमणसुद्धा वृश्चिक राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे राहील. व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारे राहील. तसेच हे द्वितीय स्थानातील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. या द्वितीय स्थानातील मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशी व्यक्तींनी आपल्या बोलण्यामध्ये कठोरता टाळावीत. अर्थात वाचास्थानातील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या वाणीमध्ये कठोरता निर्माण करणारे राहील. त्याचप्रमाणे दिनांक 15 जानेवारी 2026 नंतर हा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या पराक्रम स्थानामध्ये भ्रमण करेल. अर्थात हे तृतीय स्थानातील मंगळाचे भ्रमण दिनांक 15 जानेवारी 2026 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारे राहील. तसेच वाहन खरेदीसाठी तसेच वाहन सौख्यासाठी शुभ परिणाम देणारे हे मंगळाचे भ्रमण दिनांक 15 जानेवारी 2026 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे तृतीय स्थानातील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना दिनांक 15 जानेवारी 2026 नंतर शेती व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारे राहील. तसेच हे तृतीय स्थानातील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना आपला पराक्रम वाढवणारे राहील. पराक्रमाला भाग्याची साथ निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींसाठी दिनांक 15 जानेवारी 2026 नंतर राहील. त्याचप्रमाणे दिनांक 15 जानेवारी 2026 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या भावंडाचे सहकार्य चांगले राहील. तसेच हा पराक्रम स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना दिनांक 15 जानेवारी 2026 नंतर सरकारी कामामध्ये यश निर्माण करणारा राहणार आहे. तसेच नोकरी व्यवसायसुद्धा प्रमोशन घडवून आणणारा हा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तीसाठी दिनांक 15 जानेवारी 2026 नंतर राहणार आहे. तसेच आपला मान सन्मान, पद प्रतिष्ठा वाढवणारा हा मंगळ ग्रह दिनांक 15 जानेवारी 2026 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहील. अर्थात या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहणार असल्यामुळे या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याची साथ चांगली राहील. तसेच या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. त्याचप्रमाणे गुरुग्रह या महिन्यामध्ये सुद्धा वृश्चिक राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा अष्टमस्थ गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींचा कौटुंबिक खर्च वाढवणारा आहे. तसेच हा अष्टमस्थ गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना अनावश्यक खर्च वाढवणारा सुद्धा आहे. परंतु या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींना मंगळ व सूर्याचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे या गुरुग्रहाचे तितकेसे अशुभ परिणाम वृश्चिक राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये जाणवणार नाहीत. अर्थात तीर्थयात्रेच्या योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच शनिग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये सुद्धा पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा पंचमस्थ शनिग्रह सुद्धा वृश्चिक राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करत आहे. तसेच आपल्या संततीबाबत चिंता निर्माण करणार आहे. तसेच संततीच्या भाग्यामध्ये अडथळे निर्माण करणारा हा शनिग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये सुद्धा पंचमस्थ राहणार आहे. परंतु सूर्य व मंगळाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींना संततीबाबत सुद्धा चिंता कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रात सुद्धा पराक्रमाने यश संपादन करण्यासाठी हा महिना वृश्चिक राशी व्यक्तींसाठी अनुकूल परिणाम देणारा राहील. अर्थात राहू ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये सुद्धा चतुर्थस्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा चतुर्थस्थानातील राहू ग्रह सुद्धा वृश्चिक राशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव वाढवणारा आहे. तसेच हा चतुर्थस्थानातील राहू ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या मातेच्या आरोग्याबाबत थोड्या प्रमाणात चिंता निर्माण करणारा आहे. परंतु या महिन्यामध्ये सूर्याचे व मंगळाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे वृश्चिक राशी व्यक्तींना मानसिक तणावातून मुक्तता झाल्याचे या महिन्यामध्ये पाहावयास मिळेल. तसेच वृश्चिक राशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास या महिन्यामध्ये वाढल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे वृश्चिक राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये आरोग्याची साथसुद्धा चांगली राहील. वृश्चिक राशी व्यक्तींना तितकेसे मानसिक ताणतणाव या महिन्यामध्ये जाणवणार नाहीत. अर्थात या जानेवारी 2026 या संपूर्ण महिन्याचा विचार करता वृश्चिक राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध मध्यम शुभ फलदायी राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध वृश्चिक राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या जानेवारी 2026 या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींनी दिनांक 2-3 जानेवारी 2026 तसेच दिनांक 11, 12, 13 जानेवारी 2026 तसेच दिनांक 21, 22 व 29 तारखेला संध्याकाळी 6 वाजून 21 मिनिटांनंतर तसेच दिनांक 30 व 31 जानेवारी 2026 या दिवशी वृश्चिक राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे हे दिवस वृश्चिक राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या दिवशी वृश्चिक राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात या दिवशी वृश्चिक राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घ्यावी. अर्थात हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस या जानेवारी 2026 या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.